बातमी ऑपरेशन सिंदूरची. भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला पंधरा दिवसात घेतला. अवघा देश झोपेत असताना भारतीय सैन्यानं पाकिस्तानात घुसून दहशतवादी तळ बेचिराख केली आहेत. पाकिस्तानी नागरिकांची सकाळ एका धक्क्यानं झाली. भारतानं पाकिस्तान पीओके मध्ये घुसून एक एक अतिरेकी तळांवर निशाणा साधला. पाकिस्तानमधून दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाल्याची दृश्य सकाळी समोर आली. या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. या संपूर्ण मिशनची माहिती भारतीय लष्कराच्या दोन महिलांनी दिली. विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी या ऑपरेशन सिंदूरची माहिती आणि पाकिस्तानात दहशतवाद्यांना कसं ठेचलं याची माहिती अवघ्या जगाला दिली. पहलगाम हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी महिलांच्या डोळ्यादेखत पतीला गोळ्या घालून मारलेलं होतं आणि याचा बदला ऑपरेशन सिंदूरनं घेतलाय. भारतानं घेतलेल्या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करत सत्तर पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल्लाचा तळ उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. तर भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला पंधरा दिवसांमध्ये घेतलेला आहे. अवघा देश झोपेत असतानाच भारतीय सैन्यानं पाकिस्तानामध्ये घुसून थेट दहशतवादी तळ हे बेचिराख केलेले आहेत. पाकिस्तानी नागरिकांची सकाळ एका धक्क्यानं झाली आहे. भारतानं पाकिस्तान पीओके मध्ये घुसून एक एक अतिरेकी तळांवर निशाणा साधलेला आहे आणि यामध्येच या कारवाईमध्ये, या ऑपरेशनमध्ये अनेक दहशतवाद्यांचा खात्मा झालाय अशी माहिती समोर येते. पाकिस्तानमधून दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाल्याची दृश्य सुद्धा सकाळी समोर आली आणि हीच दृश्य अवघ्या जगानं पाहिली. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, या संपूर्ण मिशनची माहिती भारतीय लष्कराच्या दोन महिलांनी दिली. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे त्याचे कोणकोणते विविध अर्थ आहेत?
मोठे अर्थ आहेत. तर माझी माहिती अशी आहे की एकूण सात जण ब्रीफ करणार होते आणि ज्याच्यामध्ये तीनही दलाचे प्रमुख आणि महत्वाचे प्रशासकीय अधिकारी होते.
हम्म
ऐन वेळेला आपण हे बदललं आणि दोन महिला अधिकाऱ्यांनी, ज्यातल्या एक अल्पसंख्याक आहेत, एक राजपूत आहेत आणि ज्यांनी ब्रीफ केलं ते स्वतः काश्मीरी पंडित आहेत. हा संदेश असतो की तुम्ही भारतीय महिलांचं सिंदूर पुसलं, कुंकू पुसलं, आमच्या जांबाज महिला अधिकारीच तुम्हाला त्याबद्दलची माहिती देतील. आणि अजून त्याच्याहून सगळ्यात मोठी बातमी आपल्याकडे अशी आहे की मुळामध्ये हे जे हल्ले झाले ज्याच्यामध्ये अझर मसूदच्या तो जो काही जिथे त्याचा अतिरेक्यांना ट्रेन करण्याचा अड्डा होता त्याच्यात हा चार आपण क्षेपणास्त्र डागली. माझी माहिती आता अशी आहे की त्याचा मुलगा सुद्धा आपल्या टार्गेटवरती होता. फक्त पाच मिनिट आधी तो त्या अ, मदरशातनं निघून गेला आणि तो वाचला. परंतु अझर मसूदच्या कुटुंबातले जवळपास दहा सदस्य हे मृत्युमुखी पडलेले आहेत. अझर मसूद स्वतः म्हणतोय की इसमें अगर मैं मर जाता तो बहुत अच्छा होता. हेच तर भारताला हवं होतं आणि आता भारत थांबणार नाही असंही म्हटलं जातंय. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण स्पष्ट संकेत दिलेत की आम्हाला अतिरेक्यांचा बिमोड करायचा आहे, प्रिसाइसली बारकाईनं योग्य ते नियोजन करून आम्ही असं करू शकतो आणि ते पुरावे पण आपण दाखवले आणि त्या पुराव्याच्या आधारावरती आता असं दिसतं आहे की भारतानं केलेल्या हल्ल्यामध्ये.
निश्चित राहुल, आणि त्या